Bigg Boss मराठीच्या घरामध्ये झालं एक शॉकिंग एविक्शन. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या भाऊंच्या धक्क्यावरती काल एक मोठे एविक्शन झालेलं आपल्याला पाहायला मिळालं आहे. तर नेमकं कोण गेलंय घराबाहेर हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार bigg boss Marathi season 5 मधून काल एक मोठा स्पर्धक बाहेर पडला आणि त्याचं नाव आहे arbaz patel. मित्रांनो, अरबाजला या आठवड्यात सर्वात कमी वोट्स मिळाल्यामुळे तो या आठवड्यात या घराबाहेर पडला आणि बरेच जणांना ही न्यूज फेक वाटेल, परंतु असे काहीही नाहीये. arbaz patel हा खरोखर bigg boss Marathi season 5 मधून आणि बिग बॉसच्या घरामधून बाहेर पडलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. बरेच जण फेक अशी कमेंट्स करतील, परंतु असे काहीही नसून arbaz patel हा खरोखरच बिग बॉस मराठीच्या बाहेर गेलेला आहे. तर मित्रांनो, अरबाजच्या एविक्शनवरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी BB डिकोडरला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.